तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताच्या तत्कालीन पुढाऱ्यांनी स्वातंत्र्यासाठी फाळणीला मान्यता दिली आणि सुरू झाला एकच नरसंहार. सर्वे भवंतु सुखिनाच्या गोष्टी करणाऱ्या हिंदू आणि शिखांना तलवार आणि बंदुकीचा सामना करायला वेळच मिळाला नाही. एक ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला सुरू झालेल्या हिंदू आणि शिखांच्या कत्तली एकोणीसशे पन्नासपर्यंत अविरत चालूच होत्या. विभाजनाची मान्यता देणाऱ्या पुढाऱ्यांना या नरसंहाराची आधी थोडी देखील कल्पना कशी आली नाही? स्वातंत्र्य मिळून पंतप्रधान आणि मंत्री व्हायची एवढी कसली घाई झाली होती? विभाजनानंतरची काय पूर्वतयारी या पुढाऱ्यांनी केली होती? लाहोरमध्ये हिंदू महिलांच्या अब्रूची लक्तरं भर बाजारात उडवली जात असताना दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवण्याची एवढी घाई का झाली होती? जाणून घेऊयात विभाजनाचा काळा अध्याय. नमस्कार, मी चारुदत्त आणि कॅमेरावर आहेत सेजल मॅम. मानवी सभ्यतेचा विकास आणि वाढ युद्ध आणि नरसंहाराच्या मार्गावरच झाली आहे. युद्ध होतच आलीत, अजूनही होत आहेत आणि काय माहीत सृष्टीच्या शेवटपर्यंत चालूच राहतील का? भारताच्या भूमीवर रणचंडीला अनेक वेळा स्वतःच्या रक्ताची भूक भागून घेण्याची संधी मिळाली आहे. याचं कारण कधी नैतिक आदर्श होतं, कधी धर्माची स्थापना करण्यासाठी होतं, तर कधी राज्याच्या भोगलालसेचं होतं. परंतु भारतभूमीवर असं एक नरसंहार झालं ज्यात शेकडो वर्ष एकाच भूमीवर राहणारे, एकाच सांस्कृतिक एकात्मतेत वाढलेले लोक धर्माच्या कट्टरतेपायी दुसऱ्या पंथ उपासनेच्या लोकांची घृणा आणि तिरस्कार करून त्यांच्या हत्या करतात. भारताचं विभाजन ही ती घटना आहे. इतिहास हा इतिहास असतो, तो पुढच्या पिढीपर्यंत आला पाहिजे. भारताचं विभाजन ही खूप मोठी घटना असूनही त्यावर एखादा चित्रपट, नामवंत पुस्तक किंवा म्युझियम नाही. मुस्लिम नॅशनल गार्ड हे नावही आज भारतीयांना माहीत नाही, ज्यांनी पाच लाखापेक्षा जास्त हिंदू आणि शिखांच्या कत्तली केल्या. पंजाबमध्ये हिंदू निर्वासितांच्या गाड्यावर हल्ले झाले, त्यातील प्रत्येक घटनेत एक हजार ते दोन हजार महिलांवर बलात्कार किंवा अपहरण झालं. अठराशे सत्तावन्न साली हिंदू आणि मुसलमान इंग्रजांविरुद्ध एकत्र लढले. यात देखील आम्ही सातशे वर्ष भारतावर राज्य केलं हाच अहंकार दडलेला होता. एकोणीसशे पाचच्या वंगभंग आंदोलनानंतर ब्रिटिशांना त्यांची राजधानी कलकत्त्यावरून दिल्लीला हलवावी लागली. इंग्रजांच्या एक गोष्ट लक्षात आली की जोपर्यंत हिंदू मुसलमान वेगळे होत नाहीत तोपर्यंत आपण फार काळ इथं राहू शकत नाही. आणि त्यातूनच इंग्रजांच्या सोयीनं रविवारी तीस डिसेंबर एकोणीसशे सहाला ढाक्याच्या नवाबानं मुस्लिम लीगची स्थापना केली. या मुस्लिम नेत्यांनी व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो याची भेट घेऊन स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. फोडा आणि राज्य करा नीती वापरणाऱ्या इंग्रजांनी एकोणीसशे नऊ साली मिंटो मोर्ले सुधारणा कायद्याअंतर्गत पहिल्यांदाच मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ निर्माण केले आणि इथंच द्विराष्ट्रवादाची पहिली ठिणगी पडली.
एकोणीसशे एकोणीस साली मॉन्टॅग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्याअंतर्गत हे मुस्लिम मतदारसंघ मोठ्या प्रमाणात वाढवले गेले. आता मुस्लिम लीग भारतात मुस्लिमांचे प्रतिनिधी म्हणून मिरवत असतानाच तात्कालीन काँग्रेसला हिंदू मुस्लिम ऐक्य हवं होतं. त्यासाठी मुसलमानांना काँग्रेसमध्ये झुकतं माप मिळू लागलं. काँग्रेसच्या स्थापनेपासून एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत काँग्रेसने सात वेळा राष्ट्रीय अध्यक्ष हे मुस्लिम व्यक्तीला बनवलं, पण तरीही हिंदू मुस्लिम एकता स्थापित करणं काँग्रेसला शक्य होत नव्हतं. त्यातच मुस्लिम लीगचं एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी अलाहाबादमध्ये अधिवेशन भरलं. अल्लामा इक्बाल हे या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. याच अधिवेशनात सर्वप्रथम वेगळ्या मुस्लिम राष्ट्राची मागणी करण्यात आली. एकोणीसशे तेहतीसच्या लंडनमधील तिसऱ्या गोलमेज परिषदेत रहमत अली नावाचा पंजाबमधील विद्यार्थी, जो केम्ब्रिज विद्यापीठात शिकत होता, त्यानं now or never नावाचं एक पत्रक काढून पहिल्यांदाच पाकिस्तान नावाच्या मुस्लिम राष्ट्राची मागणी केली. त्यावेळी मुस्लिम लीगचे तिथं उपस्थित असलेले मोहम्मद अली जिन्ना यांनी इररिलेव्हंट असं म्हणत ही मागणी नाकारली. अजूनही मुस्लिम लीगनं हा प्रस्ताव अधिकृतरित्या स्वीकारला नव्हता. तसंच सामान्य भारतीय मुस्लिमांचा देखील याला पाठिंबा नव्हता. पण रेहमत अली शिक्षणानंतर देखील त्याची मागणी रेटतच गेला. जिन्नांना देखील हळूहळू वेगळ्या मुस्लिम राष्ट्राची मागणी पटू लागली. त्यामध्ये राजकीय स्वार्थ लक्षात आल्यावर एकोणीसशे चाळीस रोजी लाहोरमधल्या मिंटो पार्कमध्ये मुस्लिम लीगचं अधिवेशन भरलं असताना त्या अधिवेशनात जिन्ना आपल्या भाषणात म्हणाले की ज्या दिवशी पहिला मुस्लिम भारतात आला त्याच दिवशी भारतात मुस्लिम राष्ट्राचा जन्म झालाय. त्याच अधिवेशनात जिन्नांसहित सर्व मुस्लिम लीगनं स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली. काँग्रेसने याचा कडाडून विरोध केला. मुसलमानांना ह्या मुद्द्यापासून दूर नेण्यासाठी एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीस तब्बल सहा वर्ष मौलाना अबुल कलाम आझाद यांना राष्ट्रीय अध्यक्ष केलं. पण मूळच्या अफगाणिस्तानच्या बाबराचे वंशज असलेले आणि ज्यांचा जन्म मक्केत झाला, आई अरबी आहे, अशा मौलानांना भारतीय मुस्लिमांची मनं वळवणं शक्यच झालं नाही. याच काळात दुसरं महायुद्ध चालू होतं आणि त्यामुळे ब्रिटिशांची पानमुळं हलत होती. त्यातच मुंबईच्या नौदलानं स्वातंत्र्यासाठी आंदोलन केलं. या नौदल आंदोलनाच्या समर्थनार्थ रॉयल इंडियन एअरफोर्स म्हणजेच वायुसेनेनं आंदोलनं केली. ही आंदोलनं ब्रिटिश सत्तेला हादरवून टाकणारी होती. भारतीय लष्करातील निष्ठा ढासळण्याची ब्रिटिशांना भीती वाटली आणि त्यांनी काँग्रेसच्या पुढाऱ्यांना मुंबईचं आंदोलन थांबवण्याची विनंती केली. आता आपण काही केलं नाही तर स्वतंत्र राष्ट्र मिळणार नाही हे ओळखून मुस्लिम लीगनं सोळा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसला कलकत्त्यामध्ये डायरेक्ट ॲक्शन डे करून पाच हजारपेक्षा जास्त हिंदूंना अक्षरशः कापलं. लगेचच ऑक्टोबरमध्ये पूर्व बंगालमधील नोवाखाली इथं कलकत्त्यापेक्षा अधिक हिंदूंच्या हत्या करण्यात आल्या आणि हजारो लोकांना स्थलांतरित व्हावं लागलं. यानंतर मात्र काँग्रेसची भाषा बदलली आणि त्यांनी फाळणीला मान्यता द्यायला सुरुवात केली. इथं जर काँग्रेसनं फाळणीच्या मान्यतेपेक्षा हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी प्रयत्न केला असता तर फाळणी होण्याची शक्यता बऱ्याच अंशी थांबली असती.
या हल्ल्यांमध्ये काँग्रेसने अधिकृतपणे हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी काही केल्याचं आढळत नाही. तसंच फाळणीला मान्यता देऊनही निर्वासितांच्या निवाऱ्याबाबत, खाण्यापिण्याबाबत, त्यांच्या कपडे औषधांबाबत काहीही विचार करण्यात आला नाही. संघटन म्हणून काँग्रेसने निर्वासितांसाठी एकही केंद्र उभारलेलं इतिहासात आढळत नाही. कराचीत, लाहोरमध्ये, पंजाब, सिंध प्रांतात हिंदू आणि शिखांच्या आबरूची लक्तरं टांगली जात असताना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ब्रिटिश व्हाईसरॉय लॉर्ड माउंटबॅटनबरोबर स्वातंत्र्याचा जल्लोष साजरा केला जात होता. भारताचं विभाजन हे सर्व भारतीयांसाठी शरीराचा एक अवयव नसल्यासारखं आहे. जोपर्यंत अखंड भारत होणार नाही तोपर्यंत आपल्याला फाळणीच्या वेदना व्हायलाच हव्यात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.